नमस्कार, मी डॉक्टर ऋषिकेश भुजबळ, कन्सल्टिंग होमिओपॅथ, पुणे. तुमचं आपल्या डॉक्टर ऋषीज होमिओपॅथी या चॅनलमध्ये स्वागत. आपण या चॅनलद्वारे वेगवेगळ्या Health कंडिशन्सबद्दल माहिती देत असतो. आज आपण जाणून घेणार आहोत खूप कॉमनली आढळणाऱ्या एका तक्रारीबद्दल, म्हणजेच युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शनबद्दल, रिकरंट UTI. तर रिकरंट UTI म्हणजे काय? जेव्हा Urine infection हे साधारण 6 महिन्याच्या अंतरामध्ये 2 वेळा किंवा त्यापेक्षा जास्त वेळा होतं किंवा एका वर्षाच्या अंतरामध्ये 3 वेळा किंवा त्यापेक्षा जास्त वेळा होतं, तेव्हा त्याला रिकरंट युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन्स असं म्हटलं जातं. रिकरंट UTI हा जनरली महिला, पुरुष आणि लहान मुले असं कोणालाही होऊ शकतो, परंतु महिलांमध्ये याचं प्रमाण जास्त असतं, कारण युरेथ्राची साईज ही महिलांमध्ये लहान असते, त्यामुळे महिलांमध्ये रिकरंट UTI व्हायचं प्रमाण हे खूप जास्त असतं. आता आपण बघूया त्याची प्रमुख कारणे काय आहेत. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की रिइन्फेक्शन, म्हणजे एकदा इन्फेक्शन झालेलं असतं ते पूर्ण बरं होतं, अँटीबायोटिक घेऊन किंवा गोळ्या घेऊन, ट्रीटमेंट घेऊन ते पूर्ण बरं होतं, परंतु पुन्हा काही दिवसांनी परत ते लगेच होतं. हे याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. त्यानंतर दुसरं कारण आहे की रिलॅप्स, म्हणजे की पहिले इन्फेक्शन झालेलं असतं परंतु ते पूर्ण बरं होत नाही, ते थोडंफार राहिलेलं असतं किंवा ते कंटिन्युएशनमध्येच पुन्हा ते रिलॅप्स होतो त्याचा, तेव्हा त्याला आपण रिलॅप्स असं म्हणतो. हे एक महत्त्वाचं कारण आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचं कारण आहे की काही स्ट्रक्चरल प्रॉब्लेम्स असतील, म्हणजे जसं किडनी स्टोन असेल किंवा काही फंक्शनल प्रॉब्लेम्स असेल, प्रोस्टेट ग्लँड वाढलेली असेल, तर अशा काही कारणामुळे सुद्धा युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन हे सारखं होतं. त्याचबरोबर काही बॅक्टेरियल इन्फेक्शन्स असतात, इकोलाय वगैरे असे काही, तर त्याच्यामुळे युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन हे खूप वारंवार होत असतं. त्यासोबतच डायबिटीससारखे काही आजार असतात की ज्यामध्ये आपली इम्युनिटी कमी होऊन Urine infection हे सारखं होत असतं. यासोबतच याचं अजून एक महत्त्वाचं कारण आहे की अस्वच्छता, की आपल्या प्रायव्हेट पार्ट्सची स्वच्छता जर व्यवस्थित राखली गेली नाही, कॉमन टॉयलेट्स वगैरे वापरले जातो, तेथील अस्वच्छता जी असते, या सगळ्यामुळे रिकरंट Urine infection हे सारखं होऊ शकतं. आता आपण याची लक्षणे बघूयात. की याची महत्त्वाची लक्षणे आहेत की युरिनला खूप आग होणे, जळजळ होणे आणि पेन होणे. त्यासोबतच युरिनला जास्त जोराने येणे किंवा कंट्रोल न करता येणे, युरिनची फ्रिक्वेन्सीही खूप वाढणे, दर थोड्या थोड्या वेळाने लघवीला जावंसं वाटणे, लघवी झाल्यानंतर ती पूर्ण झाल्यासारखी न वाटणे, ही सगळी याची महत्त्वाची लक्षणं आहेत. त्यासोबतच काही केसेसमध्ये ताप येणं, उलटी, मळमळ अशी लक्षणे आढळली जातात. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये खूप त्रासदायक ठरणारा असा UTI टाळायचा कसा याबद्दल आता आपण जाणून घेऊयात. यासाठी काही सोपे आणि घरगुती उपाय आपण बघूयात. यातील सगळ्यात महत्त्वाचं आहे की स्वच्छता, आपल्या प्रायव्हेट पार्ट्सची स्वच्छता असणे, आपले कपडे, अंतर्वस्त्रे स्वच्छ असणे, हे सगळं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपण जे टॉयलेट्स किंवा कमोड्स जे यूज करतो ते स्वच्छ असणे हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्यासोबतच पाणी जास्त पिणे, जेवढं आपण पाणी जास्त पिऊ तेवढं युरिनला व्यवस्थित होते आणि इतर इन्फेक्शनपासून आपला बचाव होऊ शकतो. त्यासाठीच पाण्याचं प्रमाण खूप जास्त ठेवणे हे खूप गरजेचं आहे Urine infection वारंवार होणं टाळण्यासाठी. त्यासोबतच लघवीला आल्यास ते कंट्रोल करू नये, कुठे रोखून धरू नये. लघवीला आल्यास त्वरित लघवीला जावं. शुगरचं प्रमाण कंट्रोलमध्ये ठेवणं, गोड कमी खाणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यासोबतच किडनी स्टोन असेल तर किडनी स्टोनची योग्य ट्रीटमेंट करणंही गरजेचं आहे. त्यामुळे किडनी स्टोनमुळे जे Urine infection होतं तेही टाळता येतं. किडनी स्टोन संदर्भात तुम्हाला अजून जाणून घ्यायचं असेल तर वर दिलेल्या आय बटनवर तुम्ही क्लिक करून आपला किडनी स्टोनचा व्हिडिओ बघू शकता.
तर असे काही इतर जे आजार असतात की ज्यामुळे Urine infection होतं त्यावरही ट्रीटमेंट आधी केली पाहिजे. त्यासोबतच आहारामध्ये लिंबू सरबत जास्त घेणं, नारळ पाणी जास्त पिणं हे एक Urine infection कंट्रोलसाठी महत्त्वाचं ठरतं. त्यासोबतच आपण काही आयुर्वेदिक काढे किंवा घरगुती काढेही बनवून वापरू शकतो, जसं की तुळस, कोथिंबीर, गुलकंद याचे काढे Urine infection बचाव करण्यासाठी उपयुक्त ठरतात. UTI पासून वाचण्यासाठी आपण काय काय उपाय करू शकतो ते आपण पाहिलं, परंतु एवढं सगळं करूनही जर UTI तुमचा बरा होत नसेल, सारखंच तुम्हाला Urine infection होत असेल, तुम्ही अँटीबायोटिक्स घेऊन वैतागला असाल तर त्यासाठी तुम्ही होमिओपॅथिक उपचार नक्कीच वापरले पाहिजे. होमिओपॅथीमध्ये याच्यासाठी खूप चांगले मेडिसिन्स उपलब्ध आहेत आणि रिझल्टही खूप चांगले आहेत. त्याबद्दल आता आपण जाणून घेऊया. यातील सगळ्यात महत्त्वाचं औषध आहे कॅन्थॅरिस. जेव्हा लघवीला खूप जास्त प्रमाणात आग होते, जळजळ होते, लघवी थांबून होते, त्यावेळी कॅन्थॅरिस हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे एपिस मेलिफिका. ज्यावेळी युरिनमध्ये आग होत असते, जळजळ होत असते, त्याचबरोबर स्टिंगिंग टाईप पेन होत असतं, म्हणजे काहीतरी टोचल्यासारखं किंवा माशीने डंक मारल्यासारखं जेव्हा युरिनमध्ये पेन होत असतं, स्पेशली जेव्हा युरिनच्या लास्ट ड्रॉप पास केल्यानंतर किंवा त्यावेळी जेव्हा जे जास्त पेन होत असतं त्यावेळी एपिस मेलिफिका हे औषध उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे सरसापरेला. यामध्ये युरिनला आग जळजळ तर होतच असते, पण यातील महत्त्वाचं लक्षण आहे की युरिन पूर्ण पास झाल्यानंतर, युरिन करून झाल्यानंतर खूप वेळ पेन राहतं आणि खूप जास्त प्रमाणात अगदी अनबिअरेबल पेन असतं, त्यावेळी सरसापरेला हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील औषध आहे ॲसिड नायट्रिक, की जेव्हा युरिनला खूप जास्त प्रमाणात आग जळजळ होत असते आणि युरिनला खूप घाणेरडा वास येत असतो, अशा वेळी नायट्रिक ॲसिड हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. यानंतर महिलांमध्ये जर Urine infection वारंवार होत असेल तर त्यासाठी सेपिया हे औषध खूप उपयोगी पडतं, की ज्यावेळी युरिनला आग होते, जळजळ होते, त्याचबरोबर पेनही खूप जास्त असतं आणि त्याबरोबर आपल्या ओटीपोटाचा भाग खाली सरकतोय असं जेव्हा सेन्सेशन असतं त्यावेळी सेपिया हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील औषध आहे कोलिबॅसिलम. जेव्हा युरिन कल्चर रिपोर्टमध्ये जेव्हा इकोलाय पॉझिटिव्ह असा रिपोर्ट येतो, जेव्हा इस्चेरिशिया कोलाय या बॅक्टेरियामुळे Urine infection वारंवार होत असतं, त्यावेळी कोलिबॅसिलिनम हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यामध्ये लक्षणं तीच असतात की लघवीला वारंवार होणे, जळजळ होणे, ही सगळी लक्षणं असतात, त्यामध्ये हे औषध उपयोगी पडतं. त्यासोबत जेव्हा डायबेटीस पेशंटमध्ये Urine infection वारंवार होत असतं त्यावेळी युरेनियम नायट्रिकम हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यासोबतच एपिस मेलिफिका, बर्बेरिस वल्गॅरिस अशी काही औषधं आहेत जी सोबत आपण वापरू शकतो. आता आपण पाहिले की होमिओपॅथीमध्ये Urine इन्फेक्शनसाठी किती चांगले औषधं आहेत आणि त्याचे रिझल्टही खूप चांगले आहेत. जर तुम्हालाही सारखं असं Urine infection होत असेल, रिकरंट UTIचा त्रास असेल तर त्यासाठी तुम्ही होमिओपॅथिक उपचार घेऊ शकता. त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून अपॉइंटमेंट घेऊ शकता. ऑनलाईन कन्सल्टेशनही उपलब्ध आहे. तुम्ही त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करून ट्रीटमेंट घेऊ शकता. Thank you.